ठाकरे के छाती पर चढ़ूंगा मैं, गोलू नाम है मेरा, जा जिसको।
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
राज ठाकरे के छाती पर चढूंगा मैं म्हणणाऱ्या गोलू नावाच्या सुरक्षा रक्षकाला मनसे सैनिकांनी तंबी देऊन चंपी केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आळंदीमधील ब्लिंकिट कंपनीतील आहे. राज ठाकरे के छाती पर चढ़ूंगा मैं, गोलू नाम है मेरा, जा जिसको दिखाने है दिखा हिंदुस्तान में, मैं नहीं डरता किसी राज ठाकरे से, असं म्हणणाऱ्या गोलूला मनसे सैनिकांनी धडा शिकवलाय. परराज्यातील नागरिक राज ठाकरे यांच्याबद्दल नेहमीच असं बोलत असतानाचे व्हिडिओ सर्रास व्हायरल होतात. हा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून आळंदी मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला अदल घडवली आहे. ब्लिंकिटमध्ये सुरक्षा असलेला गोलू येथील मराठी कामगार मुलांना नेहमी त्रास द्यायचा. यावरून तो थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल उलटसुलट बोलला. मनसे सैनिक थेट तिथे पोहोचले. हे बघून गोलूने हात जोडून माफी मागितली. सुरक्षा रक्षक गोलू म्हणाला, मी माफी मागतो, राज ठाकरे यांच्याबद्दल मी उलटसुलट बोललो आहे, त्यांच्याबद्दल मला काही माहीत नव्हतं, MAHARASHTRAतील ते मोठे नेते आहेत हे मला माहीत नव्हतं, मी पुन्हा असं करणार नाही, मी जे म्हणलं त्याबद्दल मी माफी मागतो, असे देखील म्हणाल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे.
नहीं जानता था कि राज ठाकरे एक पॉलिटिशियन है, बहुत बड़े MAHARASHTRA के.
चाकण परिसरात सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करून फिरणारे आता पोलिसांनी रडारवर घेतले आहेत. रस्त्यावर, लोकवस्तीत आणि वाईनशॉप समोर बिनधास्त दारू पिऊन धिंगाणा घालणारे पोलिसांच्या कारवाईच्या कात्रीत आलेत. कालच्या कारवाईनंतर आज देखील पुन्हा मोठ्या प्रमाणावर अशा तळीरामांवर कारवाया करण्यात आल्यात. त्यामुळे मद्यपान करून सार्वजनिक ठिकाणी येणारे थेट गजाआड होत आहेत. दारू पिऊन राडा करणाऱ्यांची संख्या मागील काही काळात चाकणमध्ये वाढली होती. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून अशा प्रकारच्या कारवाया करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे बेदरकारपणे विरुद्ध बाजूने वाहन चालवून अपघातांना निमंत्रण देणाऱ्यांवर देखील पोलिसांनी कठोर कारवाई करण्याचे धोरण अवलंबले असून विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर थेट गुन्हे दाखल करून गजाआड केले जात आहे. नाणेकरवाडी येथील खून, कोहिनूर सेंटरमधील हॉटेलमधील राडा याशिवाय अन्य अनेक धक्कादायक स्थिती समोर आल्यानंतर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मागील काही दिवसांतील थरारक घटनांमध्ये समोर आलेली स्थिती अत्यंत धक्कादायक असल्यानंच पोलिसांनी कारवायांचा सपाटा सुरू केल्याची चर्चा आहे. दरम्यान पोलिसांनी ठिकठिकाणी तळीरामांवर खूप मोठ्या प्रमाणावर सलग दुसऱ्या दिवशी देखील कारवाया केल्या आहेत. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशा कारवायांमध्ये अनेकांचा समावेश असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. मुकेश कुमार भूपेंद्र पासवान, वयवर्षे चाळीस, राहणार चाकण मार्केट यार्डजवळ, मूळ राहणार बिहार. अरुण देवनाथ सयाम, वयवर्षे पंचवीस, राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार गोंदिया. कुणाल संजय बारसागडे, वयवर्षे वीस, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार गोंदिया.
गणेश प्रताप परदेशी वयवर्ष अडतीस, राहणार नाणेकरवाडी. प्रफुल्ल विश्वनाथ वाघमारे वयवर्ष पंचवीस, सध्या राहणार सुंबरेनगर वाकी, मूळ राहणार नांदेड. सचिन नानाजी राऊत वयवर्ष अठ्ठावीस, राहणार गणेश मंदिराजवळ नाणेकरवाडी, मूळ राहणार चंद्रपूर. शहाजी रावसाहेब राऊत वयवर्ष बेचाळीस, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळ राहणार केज, जिल्हा बीड. विठ्ठल हनुमंत भोकरे वयवर्ष अडतीस, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार नांदेड. अविनाश पापा थोरात वयवर्ष चोवीस, सध्या राहणार आंबेठाण चौक, मूळ राहणार धाराशिव. रामदास दगडू बनसोडे वयवर्ष एकोणपन्नास, सध्या राहणार माणिक चौक चाकण, मूळ राहणार धाराशिव. कैलास बारकू वयवर्ष अडतीस, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार तोरणे खुर्द, तालुका खेड. राजेंद्र श्रीकांत चौधरी वयवर्ष वीस, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार जळगाव. निलेश अर्जुन त्रिभुवन वयवर्ष सव्वीस, सध्या राहणार नाणेकरवाडी, मूळ राहणार अहिल्यानगर. राजेश शेखर ताजने वयवर्ष एकोणतीस, राहणार वडगाव घेणंद, तालुका खेड, जिल्हा पुणे. आकाश रामदास चोरगे वयवर्ष सत्तावीस, राहणार भोसे, तालुका खेड. सत्यम दामोदर दुबे वयवर्ष एकवीस, सध्या राहणार खराबवाडी, मूळ राहणार उत्तर प्रदेश. पुष्कराज मल्हारी जाधव वयवर्ष सत्तावीस, सध्या राहणार आयफेल सिटी खराबवाडी, मूळ राहणार कर्नाटक. मिलिंद अशोक पाटील वयवर्ष छत्तीस, सध्या राहणार आयफेल सिटी खराबवाडी, मूळ राहणार जळगाव. भैयासाहेब भालचंद्र शिंदे वयवर्ष तीस, सध्या राहणार कडाचीवाडी, तालुका खेड. प्रकाश किसन कांबळे वयवर्ष तीस, राहणार कडाचीवाडी, मूळ राहणार पालघर. मुफीद छोटू खान वयवर्ष एकवीस, राहणार हरियाणा. जनकसिंग बलरामसिंग तिकोनिया वयवर्ष पन्नास, राहणार आग्रा, राज्य उत्तर प्रदेश. अक्रम इस्राईल खान वयवर्ष चोवीस, धंदा ड्रायव्हर, राहणार राजस्थान. राहुल रामू कुशवाह वयवर्ष पस्तीस, सध्या राहणार खालुंब्रे, मूळ राहणार उत्तर प्रदेश. समर सहदेव कुशवाह वयवर्ष तीस, राहणार चक्रेश्वर रोड चाकण. विनोद भोजल करमळी वयवर्ष तीस, राहणार खंडोबामाळ चाकण, मूळ राहणार झारखंड. मुकेश रितलाल तुरी वयवर्ष बावीस, सध्या राहणार खंडोबामाळ, मूळ राहणार झारखंड. महावीर चंद्रकांत मणुरे वयवर्ष पस्तीस, राहणार नाणेकरवाडी. मच्छिंद्र बाबू दळवी वयवर्ष एकोणचाळीस, राहणार निघोजे, तालुका खेड. सचिन नानाजी गव्हाणे वयवर्ष चौतीस, राहणार नाणेकरवाडी. सहादू वीरेंद्र बर्मन वयवर्ष तीस, राहणार नाणेकरवाडी आणि बबलू ननका गोला यांच्यावर दुसऱ्या दिवशी कारवाया करण्यात आल्या आहेत. त्यामुळे बिनधास्त रस्त्यांवर किंवा वाईनशॉपच्या समोर मद्यपान करून रस्त्याने दादागिरी आणि शिवीगाळ व हाणामाऱ्या करणाऱ्या तळीराम मंडळींना चाप बसण्यास मदत होणार आहे.
खेड तालुक्यातील मोहितेवाडीमध्ये बिबट्याचा वावर वाढलाय. या भागात घरातील पाळीव कुत्र्याचा कान बिबट्याने खाल्ला असल्याचे स्थानिकांनी कळवले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागाच्या महिला अधिकारी भोजने यांच्याकडे ग्रामस्थ ॲडव्होकेट निलेश मोहिते, उपसरपंच प्रियांका मोहिते आदींनी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. चाकण एमआयडीसीमध्ये बिरदवडी परिसरात बलदंड बिबट्याचे दर्शन झाल्याचे स्थानिक नागरिक रमेश गोतारणे यांनी कळवले आहे.
उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट आणि मानव संघर्ष वाढत आहे. कधी काळी जंगलात वास्तव्य करणारा बिबट सध्या जंगलामध्ये तृणभक्षी प्राणी तसेच जलसाठ्यांचा अभावामुळे व जंगलांना नियमित लागणाऱ्या वणव्यांमुळे सह्याद्रीच्याकडे कपारीमध्ये वास्तव्य करणाऱ्या बिबट्याने वनविरहित भूमीवर आपले बस्तान मांडलं आहे. शिरूरमध्ये शाळकरी मुलाचा नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर उफाळलेला जनक्षोभ आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बिबट्याला ठार मारण्याचे आदेश वन खात्याला दिल्याने बिबट आणि मानवा संघर्ष पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वन विभागाच्या सर्व उपाययोजनांवर तसेच सुरक्षेला छेद देत त्याने पशुधन व मानवावर गंभीर स्वरूपाचे प्राणघातक हल्ले करून जणू एक आसमानी संकटाचा भस्मासूर उभा केलाय. मागील काही वर्षात वाढत्या औद्योगिक क्रांतीमुळे जंगले नष्ट होत आहेत. तसेच बदलत्या काळातील शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान यामुळे शेतकरी वर्गाचा ऊस शेतीकडे वाढलेला कल यामुळे मिश्र शेती पद्धती फारशी पाहायला मिळत नाही. यामुळे जंगलात वास्तव्य करणाऱ्या बिबट्याने ऊस शेतीला अधिक पसंत केले. मादी बिबट्या तिची पिले लहान असतानाच त्यांना हे ऊसाचे क्षेत्र आपले घर असल्याचं बिंबवतो. त्यामुळे जरी बिबट्यांना ऊस शेतीतून जंगलात नेऊन सोडले तरीही ते पुन्हा ऊसाच्या फडातच आपला निवारा शोधतात. वन विभागाच्या जुन्नर, ओतूर, मंचर, घोडेगाव, खेड, चाकण आणि शिरूर या परिसरांपैकी जुन्नर व शिरूर हे दोन तालुके सध्या बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांचे केंद्रबिंदू ठरले आहेत. तर खेड तालुक्यातील प्रत्येक गावाच्या परिसरात आणि औद्योगिक भागात देखील बिबट्याचा वाढलेला वावर भविष्यातील धोक्याची नांदी आहे. पुणे नाशिक महामार्गावरील स्पायसर चौक भागातील मुख्य रस्त्याबरोबर चाकण एमआयडीसीमध्ये जाणाऱ्या रस्त्यावर दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे कामगार, प्रवासी व नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. मागील महिन्यात या भागात झालेल्या अपघातात अनेक नागरिकांना प्राणाला मुकावे लागले आहे. तरीही या चौकातील चालकांचा बेशिस्तपणा आणि वाहतूक पोलिसांकडून ठोस कारवाईचा अभाव कायम आहे. चाकण एमआयडीसीमधील प्रमुख चौक असलेल्या स्पायसर चौक भागात दररोजच तासनतास वाहतूक कोंडी झालेली पाहावयास मिळते. रुंदीकरणासाठी रस्त्यावरील अतिक्रमणे सहा महिन्यांपूर्वीच हटवण्यात आली, मात्र अद्यापही रस्त्याचे काम हाती घेण्यात आलेले नाही. पुणे नाशिक महामार्गाने जाणाऱ्या आणि एमआयडीसीमध्ये येणाऱ्या वाहनांमुळे दररोजच कोंडी होत असते. या भागातील चौकांमध्ये अनेक ठिकाणी गावाकडे जाणाऱ्या वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात कोंडी होते. बेशिस्त वाहन चालक विरुद्ध दिशेने नो एंट्रीमधून वाहने घुसवून कोंडीमध्ये भर घालतात. चाकण औद्योगिक भागातील काही प्रमुख चौकांच्या परिसरामध्ये ही कोंडी नित्याची बाब होऊन बसली आहे. चाकणमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रस्तावित महामार्गाची कामे लाल फितीत अडकलेली आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल होत आहे. त्यामुळे काही उपाययोजना करून कोंडी सोडवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. नव्याने रचनात्मक आराखडा, स्ट्रक्चरल प्लॅन तयार करून अंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा, जलनिस्सारण, वीज आणि इतर पायाभूत सुविधांच्या उभारणीस पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने P M R D A प्राधान्य दिलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून पहिल्या टप्प्यात दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यांच्या निविदा प्रक्रियेची छाननी सध्या सुरू असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
प्रारूप विकास आराखडा डीपी रद्द झाल्यानंतर पीएमआरडीए प्रशासनाने वरील कार्यवाही सुरू केली आहे. प्रमुख महामार्गाबरोबर दोन गावांना जोडणाऱ्या आवश्यक संपर्क रस्त्यांचाही छाननीमध्ये समावेश आहे. यापूर्वी प्रशासनाकडून रस्त्यांसाठी निविदा काढल्या होत्या, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील काळात पीएमआरडीए क्षेत्रातील सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे असावेत अशा सूचना दिल्या होत्या. त्यामुळे पूर्वीच्या डांबरी रस्त्यांच्या निविदा रद्द करून नवीन तांत्रिक मानकांनुसार निविदा मागवण्यात आल्या आहेत. त्यानुसार चाकण शहरासह हिंजवडी, माण, तळेगाव आदी औद्योगिक व नागरी भागातील वाढत्या वाहतुकीवरील उपाय म्हणून रस्ते रुंदीकरण आणि काही ठिकाणी नव्या मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे. चाकण परिसरातील वर्तुळाकार रस्ता, राष्ट्रीय महामार्ग जोडणी व भूसंपादनाची प्रक्रियेचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले असून त्याद्वारे पीएमआरडीए क्षेत्रातील वाहतूक व्यवस्था आणि शहरी विकासाला नवे बळ मिळणार आहे. राज्य सरकारकडून या प्रकल्पासाठी स्वतंत्र अधिकारी नेमण्याची प्रक्रिया अद्याप प्रलंबित आहे. मांडणी लेआउट आराखडा रद्द झाल्यानंतर पुन्हा नव्याने योजना आखावी लागल्याने काही विकास कामे ठप्प झाली होती. मात्र आता रचनात्मक आराखड्यानुसार नव्याने रस्त्यांची आखणी पूर्ण झाली असून प्राधिकरणाने प्रत्यक्ष कामांसाठी गती दिली आहे. पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित असल्याने खेड तालुक्यातील महिलांसाठी आरक्षित असलेल्या गणात अधिक चुरस पाहायला मिळू शकते. त्यात बदललेली प्रारूप रचना व गट गणांच्या आरक्षणामुळे प्रस्थापितांना धक्का व नव्यांना संधी मिळणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. विधानसभेप्रमाणे महायुती व आघाडी न झाल्यास प्रामुख्याने आजी माजी आमदारांच्या समर्थकात लढतीचे चित्र आहे. दरम्यान पक्षाऐवजी स्थानिक विकास आघाडी करता येईल का याचीही चाचपणी स्थानिक नेत्या नेत्यांकडून सुरू असल्याची चर्चा खेड तालुक्यात होत आहे. दरम्यान सध्या तरी खेड पंचायत समिती निवडणुकीच्या बाबतीत माजी आमदार दिलीप मोहिते विरुद्ध आमदार बाबाजी काळेवर सर्व पक्ष असा सामना रंगणार असल्याचं बोललं जात आहे. कार्तिक एकादशी आणि संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त पुणे विभागीय एस टी महामंडळाने बारा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान आळंदीसाठी विशेष बस सेवा जाहीर केली आहे. कार्तिक एकादशी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून लाखो वारकरी आळंदीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. भाविकांना प्रवासात कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून पुणे विभागीय एस टी महामंडळाने बारा ते एकोणीस नोव्हेंबर दरम्यान विशेष बस सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. मुख्य सोहळा पंधरा नोव्हेंबर रोजी होणार असून सतरा नोव्हेंबर रोजी संजीवन समाधी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. वाहतुकीतील अडचणी टाळण्यासाठी एस टीच्या सुरक्षित आणि सोयीस्कर सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
टाटा मोटर्सनं बाजारात धुमाकूळ घालणारी नवीन बाईक आता लॉन्च केली आहे. ही बाईक म्हणजे Tata two hundred C C hybrid bike दोन हजार पंचवीस, जी परफॉर्मन्स, डिझाईन आणि इंधन कार्यक्षमतेचं अप्रतिम मिश्रण आहे. धाडसी फ्युचरिस्टिक स्टायलिंग आणि नेक्स्ट जनरेशन हायब्रिड पॉवर ट्रेनसह ही बाईक भारतीय रायडरसाठी कम्प्युटर फ्रेंडली परफॉर्मन्स मोटारसायकलचं नवं पॅरामीटर सेट करते. कल्पना करा की रस्त्यावर वेगवान धावणारी ही बाईक, जी पर्यावरणाचं रक्षणही करते आणि तुमच्या खिशाला परवडणारी सुद्धा आहे. Two hundred C C hybrid engine petrol आणि इलेक्ट्रिक असिस्ट देते, ज्यामुळे पंच्याऐंशी किलोमीटर प्रति लिटरची अनबीटेबल मायलेज मिळतं. ही बाईक तिच्या क्लासमधील सर्वात कार्यक्षम आणि पर्यावरणस्नेही आहे.
एक्स शोरूम किंमत सुद्धा याची एक लाख सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. भारतातील सर्वात परवडणारी हायब्रिड बाईक अशी ती ओळखली जाईल. डिजिटल कन्सोलपासून ते ए I driven riding मोड्सपर्यंत he bike आधुनिक भारतीय रायडरसाठी स्मार्ट मोबिलिटी देते. तीन वर्ष हायब्रिड सिस्टम वॉरंटी आणि कमी किमतीचे सर्व्हिस प्लॅनसह हा बेस्ट पर्याय ठरतो. शेवटी Tata two hundred C C hybrid bike दोन हजार पंचवीस ही टेक्नॉलॉजी, परफॉर्मन्स आणि परवडणाऱ्या किमतीचं परिपूर्ण मिश्रण आहे. ही बाईक फक्त आजच्या रस्त्यांसाठीच नाही, तर उद्याच्या स्मार्ट आणि पर्यावरण स्नेही देखील आहे. नक्कीच या बाईकची मागणी आता वाढणार असल्याचं टाटा कंपनीला विश्वास आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणातून एकशे सदुसष्ट दशलक्ष लिटर पाणी आणण्यासाठी अशुद्ध जल उपसा केंद्र, ब्रेक प्रेशर टँक म्हणजेच बीपीटी भूमिगत जलवाहिनीचं काम आता वेगानं सुरू झालंय. भामा आसखेड धरणातून पाणी उचलून ते नवलाख उंब्रे येथील टाकीत साठवलं जाणार आहे. तेथून ते पाणी चिखली येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणलं जाणार आहे. बीपीटी उभारण्याचं काम सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलंय. दोन पूर्णांक पाच दशलक्ष लिटर क्षमतेची टाकी बांधण्यात येणार आहे. तेथे सतराशे, चौदाशे, एक हजार दोनशे पन्नास आणि नऊशे मिलीमीटर व्यासाच्या इनलेट आउटलेट लोखंडी जलवाहिनी तसंच सोळाशे मिलीमीटर व्यासाची I C C वाहिनी टाकणे, पेव्हिंग ब्लॉक, सीमाभिंत बांधणे, पस्तीस चौरस मीटर क्षेत्रफळाच्या स्काडा प्रणालीसाठी इमारत बांधणे, अंतर्गत रस्ते आणि विद्युत विषयक कामे करण्यात येत आहेत. सद्यस्थितीत बीपीटीचे चाळीस टक्के तर सीमा भिंतीचे पन्नास टक्के काम पूर्ण झालंय. तुळशी विवाहानंतर लग्नाचे मुहूर्त सुरू होतात, मात्र यंदाच्या वर्षी गुरु शुक्राचा अस्त असल्यानं मुहूर्त कमी आहेत. नोव्हेंबरमध्ये केवळ शेवटच्या आठवड्यात, डिसेंबरमध्ये केवळ चारच मुहूर्त आहेत, तर शुक्राच्या अस्तामुळे जानेवारीमध्ये मुहूर्तच नाहीयेत. त्यामुळे तीन फेब्रुवारीपासून लग्नाचे मुहूर्त सुरू होत असल्याची माहिती अनेक पुरोहित मंडळी देत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे कुरुळी आणि इतर बारा गावांमधून जाणाऱ्या प्रस्तावित रेल्वे प्रकल्पासंदर्भात महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, संबंधित विभागाचे प्रतिनिधी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. बैठकीत प्रकल्पाचा मार्ग, जमीन संपादन प्रक्रिया, पर्यावरणीय परिणाम आणि गावांच्या दैनंदिन जीवनावर होणारा परिणाम याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी रेल्वे प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. ग्रामस्थांनी यावेळी प्रशासनाला सांगितलं की प्रकल्पामुळे शेती योग्य जमीन, घरे आणि सार्वजनिक संसाधने बाधित होणार असून गावाच्या भविष्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो.
ग्रामस्थांनी पर्यायी मार्गाचा विचार करण्याची मागणी प्रशासनाकडे नोंदवली आहे. जिल्हा प्रशासनानं ग्रामस्थांच्या मुद्द्यांची नोंद घेऊन पुढील बैठकीत उच्चस्तरीय पातळीवर चर्चा करण्याचं आश्वासन दिलंय.
साहेब, मुळातच ह्या प्रोजेक्टमध्ये कुरळी गाव आणि जी शेजारची गाव आहेत इथं आता हे सांगितलं तसं कामराई वस्ती किंवा इतर जी लोक आहेत ऑलरेडी प्लॉट पाडून तीनशे तीनशे लोकांची घरं झालेली आहेत, गोडाऊन झालेली आहेत. तर आता तो जो चार किंवा पाच पर्याय आहे ना साहेब, तो रिंग रोडच्या जवळून आहे, रिंग रोडमधून किंवा करंजविरेमधून पण पूर्वी एक अलाइनमेंट पडलेली आहे. या तीनपैकी विचार व्हावा. आत्ता जी अलाइनमेंट आहे ही एवढी लोक येण्याचं कारण असं आहे साहेब की प्रत्येकाचं काहीतरी घर जाते, शेती जाते म्हणून नाही साहेब, घर जाते, कोणाचं तरी गोडाऊन जाते, कोणाचं तरी गोठा जातोय, सगळ्या इमारती जातात. आत्ता हे हे जे दोघं बंधू आहेत त्यांची वस्तुस्थिती वैयक्तिक सांगतो, दोघे रिटायर झाले, रिटायरमेंटचे पैसे सगळे या दोघांनी तिथं लावलेत. त्यांच्या आईने ते पाहिलं, पाच मजली इमारत बांधली, त्याच्याहून ही लाईन गेलेली आहे साहेब. त्याच्यामुळं आणि होतंय काय भावनात्मक आम्ही त्या आंदोलनामध्ये म्हणण्यापेक्षा तुम्हाला पत्रव्यवहार आम्ही केले, परंतु शासकीय बाजू साहेब तुम्ही मांडणं हे गरजेचं आहे. परंतु रेल्वेचे अधिकारी वर्ग इथं आहेत, त्यांना अलाइनमेंट फक्त या ती जी कमिटी नेमा प्रत्येक गावची आणि दोघांच्या पण सामंजस्याने जी लाईन मिळेल तशी करावी, कोणाच्याही घराहून रेल्वे जाऊ नये आणि म्हणजे व्यवसाय पण लोकांचे चालू आहेत त्याच्याहून पण जाऊ नये, कारण ऑलरेडी त्यांना तेवढीच जागा राहिली आता. बाकी एम I D C आणि रिंग रोडमध्ये गेलेले आहेत साहेब त्यांच्या जागा. त्यामुळे या भावनेचा ह्या सगळ्या तेरा गावांच्या लोकांचा विचार व्हावा याच्यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल, प्रत्येक गावचे आजी माजी पदाधिकारी आहेत, लोक पण आहेत. आता प्रत्येकाला एवढ्या फक्त यांच्याकडून काही ठराविक लोक भावना व्यक्त करतात, त्या भावनाचा विचार करून आदर करून तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयांच्या नंतर मुख्य अधिकारी आहात, त्याच्यामुळं पालकमंत्री महोदयांकडे सुद्धा हा विषय मांडलेला आहे. आणि मग आत्ता परवा खासदार साहेब आम्ही संनियंत्रणच्या बिबट्याच्या त्या बैठकीत होतो, त्यावेळेस पालकमंत्री महोदयांनीच साहेबांना सांगितलं की सगळ्यांना बोलवा आणि सगळ्यांचा विचार घ्या, काय होतंय का ते बघा. त्याच्यामुळं आज ही बैठक आता साहेबांनी म्हणजे आपली बोलवलेली आहे. साहेब याचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा आणि प्रत्येकाच्या भावना प्रत्येकजण बोलला तर तेच बोलणार आहे. त्यामुळं लोकांना फक्त ह्या एवढी मिटिंग मी माझ्या आयुष्यात कधी विरोधाला पाहिलेली नाही साहेब. पुनर्वसनचा आहे तर तो तसाच प्रश्न पडला, त्या लोकांना न्यायच मिळाला नाही. पण ही सगळी म्हणजे आत्ताच्या पिढीतली सुशिक्षित लोक आहेत, एवढंच फक्त न्याय द्यावा एवढंच तालुक्याच्या वतीने माझी विनंती आहे.
काय की दोन मिनिटं मला बोलायचं आहे.
चाकणमधील जनावरांच्या बाजारामध्ये भाकड जनावरे शेतकरी आणि व्यापारी तशीच सोडून जातात. सदर जनावरे ही आजूबाजूच्या गावातील शेतात जाऊन शेतातील पिके खातात. यामुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे. रोहकल येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील संपूर्ण गव्हाचं पीक या जनावरांनी फस्त केलंय. याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या स्थानिक शेतकऱ्याने केली आहे. चाकण पोलीस स्टेशनचे P S I Abhijit Chaughule यांची पुणे शहर पोलीस या ठिकाणी पदोन्नती बदली झाली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक गुन्हे उघडकीस आणले. चाकण पोलिसांनी विशेष कार्यक्रम घेत त्यांना निरोप दिला. राजगुरुनगर येथील श्रीकृष्ण मित्र मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या किल्ले बनवा स्पर्धेत पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलंय.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.